आपलं स्वागत करीत आहे. सातारा लोकसभा 2019च्या निवडणुकीची रंगत आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. एकंदरीतच शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील माथाडीचे नेते आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असा दुरंगी सामना या इकडे रंगत आलेले आहे. एकंदरीत प्रचाराची रणधुमाळी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये दोन्ही पक्षाकडून जोरदार सुरू झालेली आहे आणि याच धर्तीवर छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या जावलीच्या भूमीमध्ये, की ज्या जावली तालुक्यामध्ये छत्रपतींची पराक्रमाची खूण आहे, अशा ह्या जावली तालुक्यामध्ये आज शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र नरेंद्र पाटील आपला प्रचाराच्या निमित्ताने उमेदवार म्हणून मतदारांशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याच बरोबर आपण बातचीत करणार आहोत. एकंदरीतच त्यांची उमेदवारी आणि छत्रपती <clears throat> Udayanraje यांच्या विरोधात ते उभे ठाकलेले आहेत. नेमका कशा पद्धतीनं उमेदवारीचा प्रचार सुरू आहे, नेमके काय आहेत प्रचाराचे मुद्दे, या संदर्भात आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. आपल्या समवेत आहेत सकाळचे महेश बारटक्के, लोकमतचे दत्ता पवार, दैनिक तरुण भारतचे वसीम शेख आणि दैनिक ऐक्याचे ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत जोशी आपल्या समवेत आहेत. त्याचबरोबर भाजपचे दीपक पवार आहेत, शिवसेनेचे आपले ओंबळे साहेब आहेत, RPIचे नेते आहेत, त्याचबरोबर भाजपचे यशवंत पवार ही आपल्या समवेत आणि शिवसेनेचे आणि भाजपचे दोन्ही पदाधिकारी या विशेष पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार नरेंद्र पाटील साहेब, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. उमेदवारी घोषित होत असताना, म्हणजे आपण अलीकडे सुरुवातीला भाजपमध्ये राष्ट्रवादीत होता, त्यानंतर भाजपमध्ये झाला आणि उमेदवारी घोषित झाल्यानंतर आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला. नेमकं काय आहे या संदर्भात त्याच्या सुरुवातीला आपण काय सांगाल?
खरं म्हणजे 2019ची लोकसभेच्या निवडणुका या संपूर्णपणे देशाचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने देशाचा विकास, शेतकरी, कामगार, उद्योजक, देशाची सुरक्षता हे जर आपण सर्व पाहिली तर आज प्रत्येक नागरिकांना, भारतातल्या नागरिकांना स्पष्टपणे वाटतं की भविष्यामध्ये पुढचे काही वर्ष मोदीजींनी या ठिकाणी देशाचं पूर्णपणे जबाबदारी आणि या वर्षाचं निवडणूक जी आहे 2019 पूर्णपणे भगवमय वातावरणामध्ये ही चाललेली आहे. अचानकपणे एक मिसळच्या माध्यमातून चर्चेला उधाण आलं आणि लोकांकडनं इतका चांगला प्रतिसाद आला की लोकांना असं कुठेतरी वाटायला लागलं की यदा कदाचित जर नरेंद्र पाटील उमेदवार असू शकतो तर ह्या ठिकाणी निवडणुकीमध्ये व्यवस्थितपणे लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही चर्चा होऊ शकते. आणि ही चर्चा भारतीय जनता पक्षाकडं जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झाली त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने शिवसेनेकडे झाली.
सातारा लोकसभा मतदारसंघ हा खरं म्हणजे शिवसेनेचा मतदारसंघ होता, कारण 95 साली खासदार हिंदूरावजी त्यावेळेला निवडून आले होते. त्यावेळेपासून सातारा लोकसभाच्या सीटवरती शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणी निवडत होता. गेल्या वर्षीच RPIला त्या ठिकाणी सोडण्यात आली होती. म्हणून शिवसेनेने खूप आग्रह केला की सातारामध्ये जर कोणी लोकसभा लढवेल तर या ठिकाणी फक्त धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढवेल. आणि मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला उद्धव साहेबांनी दोघांनी मिळून राज्यामधला भगवमय वातावरण, देशाचं भगवमय वातावरण करायचं असेल तर एक आणि एक खासदार महत्त्वाचा आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः उद्धवजी ठाकरे साहेबांशी चर्चा केली आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनीही ते मान्य केलं. आणि म्हणून मला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शिवसेनेने या ठिकाणी धनुष्यबाण या चिन्हाला लढवण्यासाठी मला आग्रह केला आणि मी तो या साताऱ्याच्या विकासाकरिता, साताऱ्याच्या जनतेकरिता मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी जाहीर झालो.
एकंदरीत मला अजून एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित करायचा आहे की साताऱ्यातले जे काही प्रश्न आहेत, तुम्ही एक वेळा पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलेले आहेत की सातारामध्ये प्रचंड प्रश्न प्रलंबित आहेत असं तुमच्या पत्रकार परिषदेमधून सांगण्यात आलं. नेमकं या प्रश्नांकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहताय, काय तुम्हाला वाटतं या संदर्भात?
खरं म्हणजे मी विद्यमान खासदारांच्या पत्रकार परिषदे पाहिल्या त्यावेळेला मलाच हा प्रश्न पडला की त्यांनी कुठेतरी वाक्य वापरलं गेलं की सातारामध्ये कुठे दहशत आहे का? खरं म्हणजे ह्या शब्दामध्येच मोठी दहशत आहे हे खरं म्हणजे सांगतो मी तुम्हाला. सातारकरची जी जनता आहे ही ऐकते, बघते, वाचते. कारण MIDCमध्ये काय झालं, टोल नाक्यावरती काय झालं, पवन चक्क्यामध्ये काय होतं, ज्या वेळेला सातारकरमध्ये असणाऱ्या एवढी मोठी नगर परिषद आहे त्याच्यामध्ये काय गडबड होते, हे सगळं त्या ठिकाणी दिसत असतं. ज्यावेळेला आपण इतर जिल्ह्यामध्ये जातो, ज्या जिल्ह्यामध्ये विकास बघतो, परिवर्तन बघतो, रोजगार बघतो, तसं सातारला का नाही? हा नागरिकांचा प्रश्न आहे. आणि हाच प्रश्न मिसळ खाल्ल्यानंतर लोकांनी मला सांगितला की साहेब तुम्ही सगळे प्रश्न उचला, सातारकर असणारा तरुण व्यावसायिक हा तुमच्या पाठीशी उभा राहील आणि म्हणून ते प्रश्न मी उचलले.
या निमित्तानं मला अजून एक तुम्हाला या संदर्भात विचार आहे की मुख्यमंत्री 4 महिन्यापूर्वी साताऱ्यामध्ये आले होते. राष्ट्रीय महामार्गाच्या एका बोगद्याचं उद्घाटन झालं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी दस्तूरखुद्द उदयनराजेंची खूप मोठी तारीफ केली होती की सातारा जिल्ह्यातल्या विकासाच्या अनुषंगानं या जा पाठपुरावा जो केला तो उदयनराजेंनी केला आणि मी उदयनराजेंच्या या कामाच्या संदर्भामध्ये स्तुती करतो. त्यावेळी आपण भाजपमध्ये होता आणि आता आपण सातारच्या विकासाच्या संदर्भात ह्या सगळ्या गोष्टी करता, या संदर्भात काय सांगाल आपण?
खरं म्हणजे कुठेतरी प्रत्येकाने आत्मपरिश्रम केलं पाहिजे, खास करून विद्यमान खासदारांनी.
की जी गोष्ट मागच्या 5 वर्षा 14 वर्षापूर्वी या सातारामध्ये होऊ शकली होती ती का झाली नाही, का आताच झाली, का नाही त्यावेळचे विद्यमान खासदारांनी थोडंसं योगदान वाढवलं सातारामध्ये? हॉस्पिटलचा निर्णय आता झाला हो, पण तो हॉस्पिटलचा निर्णय मागच्या सरकारच्या वेळेला जाता जाता विद्यमान मुख्यमंत्र्यांनी तो केला होता आणि तो तसाच पडून ठेवला होता, जागा मिळत होती म्हणून. म्हणजे स्वतःचं शासकीय हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज व्हावं हे प्रत्येक सातारकराला वाटतं, का नाही केलं त्यावेळेला? ते कोणी केलं? मुख्यमंत्र्यांनी केलं. हा योगायोग आहे की एखादं पत्र दिलं, त्या पत्राच्यामुळे काम झालं असं वाटतं लोकांना, पण तसं नाही. जे सातारचं विकास आहे, या विकासाचा जो आराखडा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय चंद्रकांत दादांनी ठरवला आहे तो त्या धर्तीवरती चाललेला आहे. खासदार म्हणून त्यांना बोलवणं, त्यांना कार्यक्रमाला उपस्थित राहणं ही बाब वेगळी आहे. आणि जर त्यांना कुठे असं वाटत असेल की त्यांच्यामुळे हा विकास होत असेल, तर मग त्यांच्याच एका स्टेटमेंटमध्ये असं आलं होतं की या राज्यामध्ये आणि देशामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून खूप चांगला विकास होतोय, विकास झालाय, विकास होणार आहे. आणि निवडणुकीचं वातावरण फिरल्यानंतर म्हटले विकासच होत नाही, पंतप्रधानांनी विकास नाही केला, अधोगतीला आमचा देश चाललेला आहे, हे त्यांचे स्टेटमेंट आहे. नक्की ते कसे दुई टप्पे भूमिका घेतात हे त्यांनाच त्यांनी तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे.
बरं, हे दुसरं असं की तुम्ही माथाडी कामगारांचे नेते आहात, तर या युती सरकारच्या 5 वर्षाच्या काळात माथाडी कामगारांच्या विरोधात मध्ये हे सरकार निर्णय घेत आहे किंवा कायदा आणला होता असं मगाशीच एका भाषणात बोललं गेलं, तर असं काही माथाडी कामगारांच्या विरोधात युती शासनाच्या काळात मध्ये निर्णय झालेत का?
आता हे कुणी बोललं हे मला माहित नाही, पण यदा कदाचित आमच्या सहकार्यांनी बोललं असेल तर त्या सहकार्यांनी ज्यांनी 14 वर्ष या माथाडी चळवळीमध्ये काम केलं त्यांचं काय योगदान आहे, हा माझा पहिला प्रश्न राहील. की ज्यांनी त्यांनी मंत्रिपद म्हणून पण काम केलं, एखाद्या सरकारचं सरकार बदललं, नवीन जरी सरकार आलं तरी कुठलंही सरकार आलं माजी मंत्र्यांचं ते लोक रिस्पेक्ट ठेवत असतात, परंतु रक्षकच भक्षक झालेला आहे. हे ज्या वेळेला मी शब्द वापरला याचा अर्थ सगळ्यांनाच कळते ना कॉन्ट्रॅक्टर कुणाचे आहेत, कोण कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत. माथाडीचा नेता म्हणतो तर त्याचं बँक बॅलन्स काय आहे हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेला हे सरकार आलं त्यावेळेला सरकारने काही उद्योगपत्यांनी हे सरकारला दाखवून दिलं की माथाडी नेत्यांचेच कुठे कुठे कॉन्ट्रॅक्ट चाललेले. एखाद्या साईडला माथाडी नेते कामगारांसाठी पुळका दाखवतात आणि दुसऱ्यासाठी कॉन्ट्रॅक्ट पण घेतात. त्याच्यामुळे हा कायदा कसा रद्द करावा हे सरकारनं आलेलं प्रपोजल होतं. ज्यावेळेला हे प्रपोजल माझ्या लक्षात आलं त्यावेळेला सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये मी हा जो आवाज उचलला होता आणि त्यावेळापासूनच राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी मी जवळीक आलो आणि ती जवळीक आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काही असे निर्णय घेतले होते की ते निर्णय स्वतः त्यांनी त्या ठिकाणी बदलले आणि माथाडी कामगारांना अजून चांगल्या पद्धतीने संरक्षण द्यावं याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आज तुम्ही जो चांगला प्रश्न विचारला, मला तुमच्याच माध्यमातून त्यांनाच प्रश्न विचारायचा आहे की वडाळ्यासारखा प्रकल्प जो 2007ला भूमिपूजन झालं होतं ते का नाही झालं आजपर्यंत?
काय काय अडचणी आल्यात आणि 2014 नंतर सरकार याच्या अगोदरच्या काय अडचणी होत्या आणि सरकार आल्यानंतरच्या अडचणी कुणी दूर केल्यात हे त्यांनी उत्तर द्यावं. कारण आम्ही माथाडी मिळवायला ज्या वेळेला आदरणीय चंद्रकांत दादांनी मुख्यमंत्र्यांना बोललो की हे माथाडी कामगारांचे घरकुल योजना जी मुंबईमध्ये होणार आहे ही काही कारणास्तव अडचणीमध्ये आहे, त्यांनी स्वतः 1.5-2 वर्षाचा कालखंडामध्ये प्रॉपरली हिअरिंग घेऊन पूर्ण कायद्याचा अभ्यास करून त्या माथाडी कामगारांना ती घरकुल योजना लागू झाली पाहिजे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि मागच्या 1.5-2 महिन्यापूर्वीच त्यांनी ती ऑर्डर दिलेली आहे. आता माथाडी नेत्यांनी हे ठरवलं पाहिजे की वैयक्तिक टीका टिप्पणी जरूर करावं, परंतु सरकारच्या विरोधामध्ये आपण केलेल्या कामाचं कौतुक करू शकत नाही, कारण त्यांची जीभ जड होऊ शकते. परंतु सरकार ज्या पद्धतीने माथाडी कामगारांचं आज भलं करतंय, त्यांच्या डोक्यामध्ये चांगले विषय आहेत, हे तुम्ही असं काहीतरी बोलून तुम्ही त्या असणाऱ्या माथाडी कामगारांचा आणि सरकारमध्ये अंतर का तुम्ही वाढवताय? तुम्ही वैयक्तिक काय टीका करायची असेल खुशाल करा, तुमच्यावरती पण कधी ना कधी टीका होणारच आहे, परंतु माथाडी कामगारांचा खांदा वापरून सरकारवरती गोळ्या घालाल तर मी तुम्हाला खबरदार करतो, कारण माथाडींचं भलं सरकारने चांगलं केलेलं आणि अजून करत आहे.
पण एक माझ्यासह सगळ्यांनाच एक कुतूहलाचा प्रश्न पडलाय की उमेदवारी डिक्लेअर होण्या आधी शिवेंद्रराजेंच्या बरोबरची मिसळ असेल किंवा वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या गळाभेट असेल, काय नक्की कुतूहल काय हे सगळ्यांनाच हा विशेषतः सातारा जावळीतल्या जनतेला तर हा पूर्ण कुतूहलाचा विषय आहे की काय नक्की त्याच्या मागचं कुतूहल काय?
23 मेला जो खरा देशाचा निकाल आहे तसा सातारा जिल्ह्याचा निकाल आहे आणि त्या निकालाला खरं कुतूहल त्यावेळेला बाहेर पडेल. उगीच आता काय बोलण्यात अर्थ नाही, कारण ती आमची चांगली निस्वार्थ मैत्री आहे, त्या मैत्रीला राजकीय रंग लावण्याची काही गरज नाही आहे. खरं म्हणजे त्या मिसळीमुळे मोठमोठ्या आमच्या पक्षाच्या, म्हणजे माझ्या म्हणण्यापेक्षा जुन्या पक्षाच्या नेत्यांना घाम फुटला आणि म्हणून त्यांनी जुळवाजुळव केली. एवढासा छोटासा नरेंद्रने जर मिसळीचा ठसका त्यांना लागला असेल तर ही मोठी न्यूज आहे खरं म्हणजे. तर
उदयनराजे म्हणतायत की मी जनतेत 10 वर्ष आहे, हे फक्त जत्रेपुरते येतात आणि जत्रेपुरते येणाऱ्या उमेदवाराला नेमकी जनता कशा पद्धतीने उचलून धरेल किंवा काय संबंध आहे त्या?
उदयन महाराज माझ्यामुळे आता फिरायला लागले. ज्या दिवशी माझ्या नावाची चर्चा झाली त्या चर्चेच्या नंतर त्या ठिकाणी हालचाली सुरू झालेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं तर गेल्या 5-5, 6-6 वर्ष त्यांनी कुठल्या वाड्या वस्त्याचा विकास केलेला नाही आहे. किंबहुना मी जर आढावा घेत होतो, किती सभागृहामध्ये प्रश्न विचारले, किती लोकांचे प्रश्न मांडले, त्या मांडलेल्याचं मला कुठे दिसलं नाही. राहिला माझ्या जत्रेचा मुद्दा, त्यांना कल्पना नाही मी पाटण तालुक्याचा आहे. मी सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त माझा विकास निधी विधान परिषदेचा हा सातारा जिल्ह्यामध्ये दिलेला आहे आणि माझे प्रत्येक आमदारांशी वैयक्तिक संबंध आहे आणि त्या आमदारांनी हेही सांगावं की नरेंद्र कधीही विकास निधी दिल्यानंतर स्वतःची मोनोपोली कधी त्याने वाढवली नव्हती.
कारण माझा एक स्वभाव होता की आपण विकास निधी ज्या आमदारांकडे दिलेला आहे त्यानंच त्या ठिकाणी उद्घाटन करायचे, त्यानेच त्याचे बोर्ड लावायचे. मी कधी तो मोठेपणा घेतला नव्हता. आता कोण जत्रेला येतंय आणि कोण गावाला जातंय बघूया, आता वेळ तर आता आलेलीच आहे.
माझा असा प्रश्न आहे, आज जावली तालुक्यामध्ये तुम्ही आज प्रचाराचं हे करताय, तर जावली तालुक्यातील 6 गावांनी लोकसभा निवडणूक बहिष्कार टाकलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भवानी मातेचं जे ट्रस्ट आहे ते शिक्के उठले पाहिजे, या संदर्भात काय सांगाल? त्यांनी निवडणुकीत बहिष्कार टाकलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे उदयनराजेंनी शिक्के काढण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र त्या शिक्के काढलेले नाहीत, पाळले नाहीत.
पाळलं नाही.
बघा, माझी काय भवानी माता ट्रस्ट नाहीये, त्याच्यामुळे मी ते मी सांगू शकतो.
हा, तर तुम्ही याच्यासाठी काय करू शकता? हा,
माझी काय भवानी माता ट्रस्ट नाहीये. माजी आमदार विवेक पंडितांनी खूप चांगला प्रयत्न केला होता आणि तो निस्वार्थी प्रयत्न होता. वसईचा आमदार काय सातारामध्ये निवडणूक लढवणार नव्हता, पण त्या माणसाला पटत होतं की शेतकऱ्यांच्यावरती हा जो अन्याय आहे हा अन्याय दूर झाला पाहिजे. परंतु झाला का? नाही झाला. 10 वर्ष ज्या व्यक्ती मतं लोकांची मागतात आणि ज्या मतावरती तुम्ही निवडून येता त्या असणाऱ्यावरची शिक्का काढायला तुम्हाला किती तास लागतात? कालच कुठल्या तरी पेपरमध्ये बघितलं की त्यांचं सगळ्यात माझ्या वाटतं 170 का 150 कोटीचं त्यांचं म्हणतात ना उत्पन्न, त्यांचं काय ते उत्पन्न त्यांनी जाहीर त्या ठिकाणी केले. अहो तुम्ही
आज तुम्ही त्या गावांमध्ये गेला होता का? त्या गाव केळघर आहे.
माझं होऊ दे ना, मी तिथे एवढं मोठं तुमचं उत्पन्न असताना त्या 4000 लोकांच्या शिक्केवरती जो तुम्ही महसूल गोळा करताय त्या महसूल गोळा करून काय फायदा होणार आहे तुम्हाला?
हा,
आणि निवडणुकीमध्ये लोक येतात, राजा असतो कोण? जो प्रजेला देतो. आमच्या इथं राजा प्रजेकडनं वसूल करतो, त्याच्यामुळे असा राजा त्या लोकांना नको आहे म्हणून ते लोक बहिष्कार घालणार आहेत. परंतु मी त्यांच्या गावात जाणार आहे, त्यांची बैठका घेईल, त्यांना हे पूर्णपणे मी आश्वासित करेल की 23 मेच्या नंतरचा निकाल जो येईल त्या निकालानंतर त्यांचे हे शिक्के काढण्यासाठी आम्ही ताकदीनं त्या ठिकाणी उभे राहू आणि त्या लोकांना न्याय मिळवून देऊ. आणि त्यांनी मतदान करावं, कारण मतदानाचा अधिकार हा सर्व लोकांचा आहे, आज जनसमुदायाचा आहे. एखादा उमेदवार जरी चांगला नसेल हरकत नाही, पण जी माणसं तुमची कामं करू शकतात त्यांच्या पाठीशी उभे राहावा. मला विश्वास आहे, मी एका पत्रकार परिषदेमध्ये बोललोय की 4000 लोकांचे शिक्के म्हणजे कमीत कमी 30 ते 40 हजार मतदान, हे शिक्के उडवा, तुम्हाला हे 40,000 मतदान मिळेल. परंतु निवडणुकीच्या आतापर्यंत त्यांनी काही केलेलं नाही आणि त्यांना 40,000 मतदानाची काही गरज नाही आहे. आणि त्यांनी जे आजपर्यंत त्या लोकांवरती अन्याय केलेला आहे शिक्क्याच्या माध्यमातून, तो अन्याय परत काही वर्ष सोसावा लागेल, परंतु मी तो सोसू देणार नाही. त्या असताना शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
20 वर्षापूर्वी जेव्हा युतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये होती जावली तालुक्यामध्ये शिवसेनेचे आमदार सदाशिव सपकाळ होते, त्यावेळेला जावली तालुका हा टँकरमुक्त झालेला होता त्या काळात. पण आज 20 वर्षानंतरची परिस्थिती आहे की 125 गावापैकी 56 गावं टंचाईच्या यादीमध्ये आलेली आहेत, टंचाईग्रस्त झालेले आहेत.
अशी जिल्ह्यात बहुतांशी परिस्थिती आहे, जिल्ह्यात अशी बहुतांशी परिस्थिती आहे.
तर इथं कनेर डॅम आहे, महू हातगर धरणाचं काम अर्धवट आहे, धरण उशाला आहे पण घशाला कोरड आहे, पाणी आहे ह्या ठिकाणी. तर या संदर्भात मध्ये आता तुमची भूमिका काय राहणार? ह्या आमच्या जावलीच्या लोकांना पाणी कसं मिळणार?
तर बघा काय झालं, धरणाचा फार एक मोठा प्रश्न आहे. मऊ हातेघर धरण आहे. 95 साली हे धरण त्यावेळेला सुरुवात आली. धरणाच्या असणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पुनर्वसनाच्या असणाऱ्या मोबदला मिळाला पाहिजे, तो मोबदला दिला नव्हता. परंतु तुम्ही जर पाहिलं असेल, 1-1.5 वर्षापूर्वी आदरणीय चंद्रकांत दादांनी एक वेगळ्याच नियमावलीमध्ये बदल केली आणि साधारण 13 लाख रुपयापर्यंत एकरी त्या ठिकाणी मोबदला द्यायला सुरू केला. हा वांग मराठवाडी पाटण तालुक्यातल्या धरणातला निर्णय झाला, परंतु ऐतिहासिक निर्णय दादांनी असा घेतला की कोयने धरणाचं जी लोक धरणग्रस्त आहेत त्यांनाही तो निर्णय लागू केला. आता त्या धर्तीवरती आम्ही या ठिकाणी मऊ हाते धरणाच्या लोकांना आम्ही कन्व्हिन्स करू, ज्यांच्या जमिनी आज त्यांना जमिनी मिळाल्या असतील आणि ज्यांच्या सुविधा मिळाल्या नसतील त्या सुविधा कशा लवकर मिळेल त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करू. आणि ज्यांना स्थलांतर व्हायचं नसेल परंतु ज्यांना काही रक्कम पाहिजे असेल अशा लोकांनाही सरकारच्या माध्यमातून, कलेक्टरच्या माध्यमातून त्याची अनामत रक्कम त्यांना मिळवून देऊ. हे ज्या दिवशी धरणग्रस्तांचे प्रश्न सुटतील त्याच वेळेला धरण होईल आणि ज्या दिवशी धरण चांगल्या पद्धतीने होईल त्याच वेळेला ह्या भागातल्या लोकांना पाण्याचा प्रश्न आणि गावांच्या असणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल.
साताऱ्याचा खासदार कसा असावा अशी तुमची काय कल्पना आहे?
साताऱ्याचा खासदार हा 24 आवर्स अवेलेबल असला पाहिजे. सकाळी उठला पाहिजे, नागरिकांना भेटला पाहिजे, त्यानं नागरिकांच्या बरोबर मिसळ खाल्ली पाहिजे, नागरिकांच्या बरोबर त्या ठिकाणी वयोवृद्धांना तसाच मान सन्मान मिळाला पाहिजे, तरुणांबरोबर मोटरसायकल पण चालवली पाहिजे, एखाद्या कार्यक्रमाला जात असताना शुद्धीमध्ये गेला पाहिजे, चांगला वास आला पाहिजे, चांगले परफ्यूम मारला पाहिजे. लोकांच्या समोर म्हणजे म्हणतात ना की लोकप्रतिनिधी कसा असावा, त्याचा रुबाबदार असावा, परंतु त्याचं जो बोली भाषा, त्याचे जे काय आजूबाजूला असणारे सहकारी, ते सहकारी बघून लोकांना भीती वाटला नाही पाहिजे. खासदाराची सहकारी बघून लोकांना वाटलं पाहिजे की अरे हा आपला माणूस आहे, आपला सहकारी आहे. चैनी आणि अंगठे घालणारी माणसं जर आजूबाजूला फिरायला लागली तर कसं काय खासदाराची प्रतिमा होईल. म्हणून मला तर असं वाटतं सातारा हा आमचा ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठ्या घडामोडी या ठिकाणी घडलेल्या आहेत. आमचे किल्ले चांगले झाले पाहिजे, कास पठार चांगलं झालं पाहिजे. आमची कोकणामधून जी या ठिकाणी ट्रेनची योजना पाटणमागे जी रखडली गेली होती ती चालू झाली पाहिजे. मला तर कधी कधी असं वाटतं की सातारासाठी जेवढा वेळ देता येईल तेवढा कमीच आहे, कारण एवढं मोठं हिस्टॉरिकल प्लेस आहे, शिक्षणाचं माहेरघर सातारा आहे.
कामगार चळवळीचं माहेरघर सातारा आहे. महिलांसाठी शाळा सुरू करणाऱ्या आमच्या ताई आमच्या सातारच्या आहेत. आमच्या सातारामधूनच हे यशवंतराव चव्हाणांचा जन्म झाला. सातारानेच या ठिकाणी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिले. सातार सातार सातारच्या पलीकडे काहीच नाही. पण या सातारामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जो मागे गेलेला आहे तो आता आम्हाला पुढे 10-15 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये तो कव्हर करायचा आहे. त्याच्यामुळे सातारकरचा खासदार हा सर्वसामान्य लोकांमधला, लोकांना भेटणारा, लोकांशी मनमोकळेपणाने बोलणाराच त्या ठिकाणी असावा असं मला वाटतं.
जिल्ह्याचा जर आपण आढावा घेतला तर शंभूराज देसाई हे एकमेव फक्त पक्षाचे आपले अधिकृत आमदार आहेत. बाकी 5 मतदारसंघावर राष्ट्रवादीचं प्रभुत्व आहे. सहकारी संस्था असतील किंवा सहकारात असेल, ह्याच्यात असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, बहुतांशी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं वर्चस्व आहे. हे सगळं असताना आपण या निवडणुकीला सामोरं जाताना कशा पद्धतीनं आपली व्यूहरचना असणार आहे, कुठल्या मुद्द्यांवर आपण मतदारांसमोर जाणार आहे, आव्हान तर तुम्ही कशा पद्धतीने स्वीकारताय की एकमेव आमदार आहेत पक्षाचे जिल्ह्यामध्ये, 5 आमदार विरोधी पक्षाचे आहेत, तर ह्या ताकदीला सामोरं जाताना आपली काय व्यूहरचना आहे?
नरेंद्र हे जे नाव आहे ना, हे अशक्याला शक्य करणारच नाव आहे. त्याच्यामुळे मी सातारामध्ये जे अशक्य आहे ते शक्य करण्याच्या मार्गाला आहे. ज्या दिवशी मी हा विचार केला त्या दिवशी मी हाच विचार केला होता, एका आमदाराच्या माध्यमातून बाकीच्या 5 तालुक्यामध्ये आपण काय करणार. परंतु 5 तालुक्यामध्ये जे आमचे मित्र पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आहे, आमचे RPIचे असणारे रामदासजी आठवले साहेबांचे सगळे मावळे आहेत, आमचे सदाभाऊ खोतचे मावळे आहेत, आमचे जानकर साहेबांचे मावळे आहेत, आमचे विनायकराव मेटेंचे मावळे आहेत. आम्ही सगळे मावळे जर एकत्र केले तर आज 2 पक्षापेक्षा आमची ताकद जास्त आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो. जेवढ्या निवडणुका झाल्यात मागच्या काही दिवसापासून स्थानिक स्वराज्य संस्था, त्या वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची मतं जर एकत्र केली तर आज ती लोक 1 नंबरला आहेत. त्याच्यामुळे मला जो दिसतो तो सातारकरांचा परिवर्तन, सातारकरांचा विकास आणि अशक्यच गोष्ट नरेंद्र पाटील त्या ठिकाणी शक्य करू शकतो आणि म्हणूनच मी मैदानात उतरलो.
नक्कीच हे होते शिवसेनेचे सातारा लोकसभाचे विद्यमान उमेदवार. यांनी सातारा कसा असावा, सातारचा खासदार कसा असावा आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीच्यासाठी जे चंग बांधलेला आहे आणि ज्या पद्धतीने मतदारांच्या समोर जात आहेत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी इम्तियाज मुजावर, VM News Marathi.